पावसासंदर्भातील राज्यातील सर्वात मोठे अपडेट समोर आले आहे. राज्यात पुन्हा एकदा पाऊस सक्रिय झाला असून राज्यातील पुढील तीन दिवस मुसळधार पाऊस कोसळणार असल्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. त्यामुळे नागरिकांनी सतर्कता बाळगावी असेही आवाहन देखील करण्यात आलं आहे. हवामान विभागाने विदर्भ, खानदेश, मध्य महाराष्ट्र व कोकणातील सर्व जिल्ह्यांना जोरदार पावसाचा येलो अलर्ट जारी केला आहे. याशिवाय मराठवाड्यातील काही भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस कोसळणार असल्याचा अंदाज आहे. I am डीच्या अंदाजानुसार आज कोकणातील रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मध्य महाराष्ट्रातील जळगाव, धुळे, नंदुरबार आणि सातारा जिल्ह्यात जोरदार पावसाचा इशारा आहे. उर्वरित राज्यात मेघगर्जनेसह पाऊस पडू शकतो. मराठवाडा, विदर्भात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. भारतीय हवामान विभागाने आज रत्नागिरी, सिंधुदुर्ग, जळगाव, पुणे, सातारा आणि सांगली जिल्ह्याला पावसाचा येलो अलर्ट जारी केला आहे. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, नंदुरबार, धुळे, नाशिक, अहमदनगर, पुणे आणि सोलापूर जिल्ह्यातही पावसाचा इशारा देण्यात आला आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, धाराशिव का जिल्ह्यांचा ढगांचा गडगडाटासह मुसळधार पाऊस पडू शकतो. दुसरीकडे विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांना देखील पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे.